हे ठरवलं तर पाहिजे. माझे आपणा सर्व अंबडवासियांना, मला वैजापूरला सभेला जायचंय, उशीर झालाय. मी आपणा सर्वांना विनम्रपणे फक्त एवढीच विनंती करायला आलो आहे, आपण सर्व 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवून या निवडणुकीमध्ये मतदान करायचं आहे. आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल जर करायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना कमळाचं बटन वरती आणि खाली दोन्ही ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी कमळ दिसेल, नगराध्यक्षासाठी कमळ आणि नगरसेवकांसाठी सुद्धा कमळ, या बटनावरती आपण सर्वांनी मतदान करून विक्रमी मतांनी अंबड ही असणारी पूर्णच्या पूर्ण सार्वत्रिक निवडणूक, ही निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये ही पूर्णच्या पूर्ण नगरपालिका द्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा ही विनंतीच करायला आलो आहे. आपण सर्वजण करणार ना? किती जण करणार? घराघरात जाऊन सांगा, 51% लढाई आपल्याला जिंकायची आहे भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. अरे तुम्ही सर्वजण नरेंद्र मोदी आहात, तुम्ही सर्वजण देवेंद्र फडणवीस आहात, तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी आहात. अरे कोण मायचा लाल आहे की इथे भारतीय जनता पार्टीला हरवू शकतो? मला खात्री झाली आहे की अंबडची नगराध्यक्ष कुलकर्णी ताई नक्की होणार, यात काही शंका नाही. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. मी फक्त तुम्हाला हेच सांगायला आलो आहे, भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीसजींचा सर्वात लाडका जर आमदार कोण असेल, नारायणराव आहेत. हे नारायण, अरे यांनी फक्त तोंडातून शब्द काढायची गोती आहे. विकास निधी जेवढा पाहिजे तेवढा विकास निधी हा 100% देवेंद्रजी याला देणार, यात काही शंका नाही. हो, तुम्ही कोणती 130 कोटी एवढी छोटी अमाऊंट तुम्ही मागताय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की इथली असणारी प्रत्येक जी गोष्ट, जी नागरिक सुविधा तुम्हाला वाटते, हे अंबड शहर हे स्मार्ट शहर बनवायचं आहे, म्हणून जे जे तुम्हाला करायचं असेल ते अंबड शहरासाठी आदरणीय देवेंद्रजींकडून देण्याची जबाबदारी माझी आहे. मी आपणा सर्वांना सांगतो, हे विश्वास द्यायला मी इथे आलो आहे की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला एवढी वर्ष पुढे नेण्याचं काम केलंय याची मला पूर्ण कल्पना आहे. पार्टीचे आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. हो, अनेक जण येतात, अनेक जण गप्पा मारतील, अनेक आश्वासनं देतील, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही ते की वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी जे विचार केला, निवडणुकीच्या अगोदर जे जे जाहीरनामे तयार केले, लोकांसाठी तयार केले, ते ते सर्वच्या सर्व पूर्ण होण्यासाठी आम्ही सर्वांनी जे जे प्रयत्न केले त्याची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, या सर्वांना उत्तर हे कसं दिलं पाहिजे तर ईश्वराला साक्ष मानून जे जे करता येऊ शकतं, आम्हाला जे करता आलं, जलयुक्त शिवार करता आली आणि प्रत्येक ठिकाणी नदी जोडच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जे जे प्रकल्प आम्हाला करता येतील ते सर्व करून प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करणं हे काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतात. या देशामध्ये तुम्हाला माहित आहे, कोरोनाच्या काळामध्ये ज्या ताकदीने तुम्ही आम्ही सर्वजण आज जो श्वास घेतोय, आपल्याला मोफत लस त्यावेळच्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली, हे आपण सर्वांनी विसरता कामा नये. अहो, या विरोधकांना पण आठवण करून द्या, हो त्यांना सुद्धा ती लस ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली, म्हणून कितीही तुमच्याकडे पैसे असले पण आज जे जिवंत आहात ना ते फक्त ना फक्त नरेंद्र मोदीमुळे आहात, लक्षात ठेवा.
कारण केलं, कालचे खासदार झाले, स्वतःच कल्याण करून घेतलं या जनतेच्या हातून. आणि तुम्ही 1.5 वर्ष झाला कधी अंबड शहरामध्ये 2 रुपयाचा निधी नाही दिला, 5 लाख रुपयाचा कधी खासदार फंड नाही दिला. आणि तुम्ही आमच्याविषयी बोलत असाल तर दूध का दूध पाणी होऊन द्या. ही जनता अंबड शहराची शेवटी विकासाला कमळाला मत देणारी आहे. मी एवढंच बोलतो आणि तुम्हाला एक वचन देतो. कोणी म्हणत असेल ना की आता नारायण कुचे 29 पर्यंतच आहे, माझी पार्टी जेव्हा म्हणेल, माझे रवी दादा, माझे मुख्यमंत्री ज्या दिवशी म्हणेल दादा, त्याने एक भाषण सुरू केलं माझ्या विरोधात की नारायण कुचे आता 29 लोक आमदार आहे, हा ओपन झाला तिथे राजेश टोपे आमदार आहे. मी तुम्हाला एकच गोष्ट मी एकच तुम्हाला गोष्ट सांगतो, ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून शेवटच्या माणसापर्यंत विचार करणारा, विकास करणारा कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम करता. टोपे साहेब, माझ्या पार्टीनं जर सांगितलं की तुम्ही आमचा निर्णय घेणार, जेव्हा होईल तेव्हा मला जर पार्टी म्हणली की नारायण तुला टोपे साहेबाच्या विरोधात सुद्धा तिकीट देतो लढतो, तर मी लढायला तयार आहे. चिंता करू नका, पण तुमच्या हातात नाही माझा टोपे साहेब, तुमचं आता संपलं. सावत्र माई दूध पाजीत नसती, ती फक्त तोंडावर हात फिरती. मी सख्खी माय अंबडचा आमदार म्हणून. अरे तुम्ही एसटी गेल्या 18 वर्ष पालकमंत्री होता, तुम्ही सावत्र माई सारखं अंबड शहराच्या जनतेच्या तोंडावर हात फिरीला, तुम्ही काय केलं नाही. आम्ही वचन देतो, मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि रवी दादाच्या नेतृत्वात ही अंबड शहराची नगरपालिका नंबर 1 करीन आणि 133 कोटी रुपयाची पाण्याची पाईपलाईन मला रवी दादा मंजूर करून देण्याचा प्रस्ताव करून देते. एवढंच बोलतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांचा आशीर्वाद 2 तारखेला कमळाच्या फुलावर आणि ऑटो रिक्षावर करावा ही विनंती करतो. आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक येतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.